नगरसेवकासाठी जे दिलेलं आहे त्यांना भरघोस मताने विजय करायचा आहे. का विजय करायचा आहे? आपल्याला परत शिरपूर नगरी हे स्मार्ट सिटी बनवायची आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वाद, नेत्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने चौथ्यांदा आमदार झालो. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे शिरपूर नगरीसाठी आम्ही निस्वार्थ काम करतो आहे, कुठलाही स्वार्थ आम्ही केलेला नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला मी विनंती करेन, काल परवा एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये विरोधक सांग-, सांगितलं की शिरपूर तालुक्यामध्ये जे रोड झाले त्या रोडांना तडा झाले गेलेला आहे म्हणून. कुठे गेलेला आहे सांगा, तुम्ही बांधले का? विरोधक फक्त विरोध करताय, इथं जो मेहनत करतो त्यांना माहित आहे. आणि त्यासाठी की आम्ही कुठेही कुठलाही स्वार्थ साधलेला नाही, बाहेरने तर अजिबात साधलेला नाही. चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्षामध्ये चाळीस वर्षाची शिरपूर नगरी आणि आताची शिरपूर नगरी जमीन आसमानचा फरक पडलेला आहे, हे कोणी विसरणार नाही. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन, निस्वार्थपणे आम्ही काम करतो आहे, तसंच आपल्याला पुढच्या भविष्यामध्ये आणखी शिरपूर नगरी आपल्याला चांगली स्मार्ट बनवायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिलेले आहे त्यांना आपल्याला मतदान करावं लागणार. करणार का नाही करणार? आणि विरोधक बोलतात लाडकी बहीण आम्ही आणली म्हणे, काय म्हणताय? लाडकी बहीण योजना आम्ही आणली म्हणताय. मग त्यांना विचारा, लाडकी बहीणचं एक फॉर्म तरी भरला का त्यांनी? भरला का एखादा फॉर्म त्यांनी? आम्ही आमच्या कार्यालयामध्ये आदरणीय आपले नेते एकशे तीस माणसं लावून ठेवलेले आहे आपल्या आमदार कार्यालयामध्ये, रात्रंदिवस फॉर्म भरले लाडकी बहीणसाठी, तेव्हा इतके लाडकी बहिणींना पैसे मिळत आहे. असं सहज बोलून गेले तर होता काय? त्यामुळे त्यांना विचारा तुम्ही लाडकी बहीणसाठी एखादा फॉर्म भरला का तुम्ही? नुसतं बोलायला कोणी बोलून जातं. एखादा उठतो आणखी सांगतो की हे शंभर बेडचं जे हॉस्पिटल बनवत आहे आणि अमरीश भाई सांगता आहे पन्नास कोटी खात्यामध्ये जाणार आहे, आणि ते काय बोलत आहे, पन्नास कोटी खात्यामध्ये जाणार आहे तितके तुम्ही कारखान्यामध्ये लावा असं म्हणताय. तुम्ही तर एखादा पैसे लाग टाकताय का?
त्यामुळे मी त्यांना सांगेन की डॉक्टर जितेंद्र ठाकूरने सांगितलं आहे त्या भाषणामध्ये, मी डॉक्टर जितेंद्र ठाकूरला सांगतो, तुम्ही फक्त बहात्तर हजारचं लीड दाखवलं, या टायमाला तुमचं डिपॉझिट जमा झाले दाखवलंच नाही तुम्ही, हे बी दाखवा ना. कारण डिपॉझिट का जमा झाले? आम्ही आत्म्यापासून काम करतो. शिरपूर तालुक्यासाठी आणि शिरपूर नगरीसाठी आत्मा ओतून काम केलेलं आहे, आपल्या नेत्यांनी आत्मा ओतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांना मी विनंती करेन की जे काही उमेदवार भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे, अध्यक्षासाठी आदरणीय चिंतन भाई आणि नगरसेवकासाठी जे काही उमेदवार दिलेला आहे त्यांना भरघोस मताने विजय करायचा आहे. कुठल्याही इकडे तिकडे मतदान करायचं नाही आहे. त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगेन, जसं विधानसभेमध्ये तुम्ही मला महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर पाठवलं, तसं नगरपालिका सुद्धा एक नंबरवर गेली पाहिजे, असं काम तुम्ही केलं पाहिजे. काय कमी आहे आपल्याकडे? आपल्याकडे काहीच कमी नाही. मनापासून काम करणार करतोय आपण, आपले नेते मनापासून काम करत आहे. उलट आपली भाग घेत आहे. इथे शिरपूर तालुक्यामध्ये एक एकोपा राहिला नाही पाहिजे या दृष्टिकोनातून काम करत आहे. मी तुम्हाला आव्हान करेन, कोणाचंच आपण ऐकायचं नाही आहे. आपले नेते मजबूत बसलेले आहे, आपले नेते मनापासून काम करणार आहे. जरी चिंतन भाई इथे नाही राहिले तर दुसरे पटेल इथे तयार असतात. आपण बघितलं ना, भूपेश भाई मनापासून काम करतात, अमरीश भाईंनी तर अहोरात्र काम केलेलं आहे. तसेच भाभीजी निवडून आले, आपण सगळ्यांनी निवडून दिलं, तरी सुद्धा आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये मजबूत मजबूतीने आपण काम केलेलं आहे. मी तुम्हाला आवाहन करेन, शिरपूर तालुक्याचे जे मतदार आहे, आमचे माता भगिनी आहे, फक्त आपण लाडकी बहीण राबवत नाही, कामगारांचं सुद्धा महाराष्ट्रामध्ये एक नंबरवर आपण काम केलेलं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन, सार्वजनिक विकास असेल, व्यक्तिगत विकास असेल, व्यक्तिगत योजना असेल, केंद्र सरकारची योजना असेल, राज्य सरकारची योजना असेल, सगळी योजना आपल्या आमदार कार्यालयामध्ये आपण काम करतो आहे. असं कोण करत आहे का? मी तुम्हाला विचारत आहे, कोणी करणार आहे का? त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की जे काही भारतीय जनता पार्टीने जी उमेदवारी दिलेली आहे त्या त्यांना मनापासून आपल्याला भरघोस मताने विजयी करायचे आहे, असं मी तुम्हाला आवाहन करतो आहे. करणार ना? दोघं हात वरती करा, कारण आपले नेते येऊन बसलेले आहे. मनापासून काम करायचं.